आज मी आपल्याला रत्नाबद्दल अचूक माहिती सांगणार आहे. ते रत्न कसे घालावे आणि त्या रत्नाचे फायदे आणि चुकीची पद्धत वापरली तर त्याच रत्नाचे आपल्याला तोटेही कसे होतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि शेवटी प्रत्येक रत्न कशा प्रकारे दिसतो व अचूक रत्न कसा ओळखायचा हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ सुरू करूया. कोणत्या राशीसाठी कोणते रत्न लाभदायक आहे? रत्न घालण्याची घालणाऱ्यांनी या गोष्टींची माहिती नक्की असावी. प्राचीन ग्रंथामध्ये अठ्ठावन्न अठ्ठावन्नहून अधिक प्रकारचे रत्न रत्नांचा उल्लेख आहे. यापैकी काही नामशेष तर काही दुर्मिळ आहेत. मुख्यतः नऊ रत्ने अधिक प्रचलित आहे. या नऊ रत्नांमध्ये अनेक उपरत्न आहेत. आपण या रत्नांच्या मुख्यतः तीन वर्गात विभागणी करतो. गजमुक्त, कोरल इत्यादी प्राण्यांच्या शरीरातून मिळणारे रत्न आहेत. वनस्पती म्हणजेच मधून मिळणारे रत्न आहेत. ही रत्ने नैसर्गिक निर्मिती आणि खडक, पृथ्वी, समुद्र इत्यादीपासून मिळतात. तर चला जाणून घेऊया रत्नांची माहिती. पहिलं रत्न आहे कोरळ. मंगळ, मेष आणि वृश्चिक या राशींच्या लोकांसाठी कोरल घालणे चांगले आहे. प्रवाळ धारण करणे धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. पोलीस, सैन्य, डॉक्टर, मालमत्ता कामगार, शस्त्रनिर्मिती, सर्जन, संगणक, सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर अभियंती इत्यादी लोकांना प्रवाळ परिधान केल्याने विशेष लाभ मिळतात. रक्ताशी संबंधित आजार, अपस्मार आणि कावीळ यावरही हे फायदेशीर मानले जाते. पण त्याचे तोटेही असू शकतात. जर कुंडलीनुसार प्रवाळ धारण केले नाही तर ते नुकसान देखील करू शकते. त्यामुळे अपघातही होऊ शकतात. त्याचा भार जोडीदारावर असतो असे म्हणतात. यामुळे कौटुंबिक कलह, कौटुंबिक मतभेद आणि वाणी दोष देखील होऊ शकतात. शनी आणि मंगळाचा संयोग असेल तर प्रवाळ धारण करू नये. ओपल किंवा डायमंड. वृषभ आणि तूळ राशींच्या लोकांसाठी हिरा घालण्याचा सल्ला दिला जातो. हिरा नशीब बनवू शकतो. ते परिधान केल्या केल्याने देखावा, सौंदर्य, कीर्ती आणि प्रतिष्ठा मिळते. मधुमेहामध्ये ते फायदेशीर असल्याचे सांगितले जाते. लाल किताबानुसार शुक्र तिसऱ्या, पाचव्या आणि आठव्या घरात असेल तर हिरा धारण करू नये. याशिवाय तुटलेला हिरा देखील हानिकारक असतो. जर शुक्र मंगळ किंवा बृहस्पतीच्या राशीत बसला असेल किंवा यापैकी कोणत्याही एकाने पहिला असेल किंवा त्याच्या राशीवरून स्थान बदलले असेल तर हिरा माराकेश सारखा वागतो आणि तो आत्महत्या किंवा पापाकडे जातो. तर हा हिरा घालताना तुम्ही सावध राहा किंवा ज्योतिषशास्त्राचा ज्योतिषांचा सल्ला घेऊनच हा हिरा तुम्ही घालायचा आहे. पन्ना पन्ना रत्न. मिथुन आणि कन्या राशीच्या लोकांसाठी पन्ना घालण्याचा सल्ला दिला जातो. पाचू धारण केल्याने स्मरणशक्ती वाढते. हाजमा चांगला बनवण्यासाठी घातला जातो. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीसाठी ते परिधान करण्याचा सल्ला दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार बुध तिसऱ्याव्या किंवा बाराव्या स्थानी असल्यास पन्ना घालू नये. ज्योतिषशास्त्रानुसार बुध जर सहाव्या, आठव्या, बाराव्या राशींचा स्वामी असेल तर पन्ना धारण केल्याने अचानक नुकसानही होऊ शकते. बुधची महादशा चालू असेल आणि बुध आठव्या किंवा बाराव्या घरात बसला असेल तर पन्ना धारण केल्याने समस्या निर्माण होऊ शकतात. यामुळे पन्ना धारण करताना तुम्ही विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मोती. चंद्र राशीच्या व्यक्तींनी कर्क आणि गुरु राशींच्या मीन राशींच्या लोकांनी मोती घालण्याचा सल्ला दिला जातो. ते धारण केल्याने मनात सकारात्मकताचा विचार निर्माण होतात. मनाची चंचलता नाहीशी होते. ते धारण केल्याने जुन्या आजारांमध्ये फायदा होतो. भयमुक्त जीवन आणि आनंद वाढतो. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत चंद्र बाराव्या किंवा दहाव्या घरात असल्यास मोती घालू नये. शुक्र, बुध आणि शनी यांच्या राशीच्या लोकांनी मोती घालू नये असे सांगण्यात येते. अत्यंत भावनिक आणि रागवलेल्या लोकांनी मोती घालू नये. रुबी. आता आपण रुबीबद्दल जाणून जाणून घेणार आहोत. सूर्य राशीच्या सिंह राशीसाठी माणिक परिधान करण्याचा सल्ला दिला जातो. माणिक किंवा रुबी राजकीय आणि प्रशासकीय कामात यश देतात. जर त्याचा फायदा होत असेल तर तुमचा चेहरा नेहमीच चमकलेला असतो, नाहीतर डोकेदुखी होईल आणि कौटुंबिक समस्या वाढतील. तुम्हाला अपयशाला सामोरे जावे लागेल. तर रुबी घालतानाही विचार करून घालावा किंवा मोठ्यांचा सल्ला घेऊन किंवा ज्योतिषशास्त्राचा सल्ला घेऊन रुबी घालावा. पुखराज. गुरु किंवा गुरुची राशी धनु आणि मीन राशीच्या लोकांनी पुखराज घालणे चांगले. पुखराज धारण केल्याने कीर्ती मिळते. कीर्तीबरोबर प्रतिष्ठा येते. शिक्षण आणि करिअरमध्ये त्याचा फायदा होतो. मेष, कर्क, सिंह, वृश्चिक, धनु आणि मीन राशीच्या लोकांनी पुखराज घातल्यास त्यांना संतती, शिक्षण, संपत्ती आणि कीर्तीमध्ये यश मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती धनु राशीत असेल तर पुखराज किंवा सोने फक्त गळ्यात घालावे, हातात नाही. हातात धारण केल्यास कुंडलीच्या तिसऱ्या घरात हे ग्रह स्थापित होतात. पण ज्योतिषशास्त्रानुसार जन्म पत्रिका दाखवली नाही आणि तुम्ही तुमच्या मनाने पुखराज घालत असाल तर त्यामुळेही नुकसान होऊ शकते. वृषभ, मिथुन, कन्या, तूळ आणि मकर या राशींच्या लोकांनी पुखराज घालू नये. नंतर आहे शनी महाराजांचा खडा नीलम. कुंभ आणि शनीच्या मकर राशीच्या लोकांसाठी नीलम धारण करणाऱ्यांचा सल्ला दिला जातो. पाचव्या किंवा अकराव्या घरात शनी असेल तर नीलम नाही. आकाशाकडे नीलम उंचावून आकाशात मिसळतो, म्हणूनच कुंडलीत तपासल्याशिवाय नीलम धारण करू नये. हे एखाद्या व्यक्तीमध्ये दृष्टी, कार्यक्षमता आणि ज्ञान वाढवते, त्यामुळे माणसाला पटकन प्रसिद्धी मिळते. पण जर नीलम मानवाला नाही तर सुरुवातीच्या लक्षणात हातपाय दुखणे, विनाकारण हातपाय दुखणे, बुद्धी विनाश होऊ लागतो, हळूहळू संघर्ष वाढू लागतात आणि माणूस स्वतःच्याच जाळ्यात अडकतो. म्हणजे नीलम घालताना, शनीचा खडा घालताना प्रत्येकाने विचार करूनच घातला पाहिजे. कुठल्या तरी ज्योतिषाला दाखवूनच नीलम रत्न धारण करावा. गोमेद रत्न. राहूसाठी गोमेद धारण करण्याचा सल्ला दिला जातो. गोमेद धारण केल्याने नेतृत्व क्षमता वाढते. असे म्हणतात की गोमेद काळ्या जादूपासून संरक्षण करतो, अचानक नफा मिळवून देतो आणि अचानक झालेल्या नुकसानापासून देखील संरक्षण करतो. ज्योतिषशास्त्रानुसार राहू बाराव्या घरात, अकराव्या घरात, पाचव्या घरात, आठव्या किंवा नवव्या स्थानी असल्यास गोमेद धारण करू नये, अन्यथा नुकसान होईल. गोमेद न मानवल्यास त्यामुळे पोटाचे आजार, आर्थिक नुसरा नुकसान, पुत्रप्राप्ती, व्यवसायात तोटा, रक्ताचे विकार याशिवाय अकस्मात मृत्यू ओढावतो असे सांगितले जाते. राहू हा धनाचा देवता आहे, पण ते रत्न आपण कसा घालायचा तो आपल्यावरती आहे. त्यामुळे राहूचा रत्न घालतानाही लोकांनी सांभाळून घालावा. आता शेवटचा रत्न आहे लहसुनिया. केतूसाठी लहसुनिया धारण करणाऱ्याचा सल्ला दिला जातो. त्याला संस्कृतीमध्ये वैदुर्य म्हणतात. व्यवसायात आणि कामात लहसुनिया धारण केल्याने लाभ होतो. ज्योतिषशास्त्रानुसार केतू तिसऱ्या आणि सहाव्या घरात असल्यास लहसुनिया धारण करू नये, अन्यथा नुकसान होईल. ज्योतिषशास्त्रानुसार दोषपूर्ण लसणामुळे गोमेदसारखेच नुकसान होतात. त्यामुळे कुठलेही आपण रत्न घालताना विचारपूर्वक रत्न घालावे, ज्योतिषशास्त्राचा सल्ला घ्यावा, त्यानंतरच आपण हे रत्न धारण करावे. ते आपल्यासाठी सुद्धा चांगले असतात किंवा आपण कोणाला दुसऱ्यालाही हे रत्न घालण्याचा सल्ला देऊ शकतो.